राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत 250 ज्येष्ठ नागरिकांना सहाय्यक साहित्य वाटप. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत 250 ज्येष्ठ नागरिकांना सहाय्यक साहित्य वाटप कार्यक्रम तळोद्यात आमदार राजेश पाडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि अध्यक्षतेखाली पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आमदार राजेश पाडवी यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक, स्थानिक नागरिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाद्वारे लाभार्थ्यांना चालण्याची काठी, व्हीलचेअर, ट्रायसायकल, श्रवणयंत्र, चष्मे, बैसाखी आदी सहाय्यक साहित्य वाटप करण्यात आले. यामुळे ज्येष्ठांच्या दैनंदिन जीवनात सुलभता व स्वावलंबनाची भावना दृढ झाली आहे. कार्यक्रमात मान्यवरांनी या योजनेचे कौतुक करत ज्येष्ठांचा सन्मान आणि आत्मनिर्भरतेसाठी ही योजना अत्यंत उपयुक्त असल्याचे म्हटले. याप्रसंगी डॉक्टर शशिकांत वाणी, बळीराम पाडवी, गौरव वाणी, जितेंद्र सूर्यवंशी, शिरीष माळी, सुभाष चौधरी, प्रदीप शेंडे, हरिभोई, योगेश पाडवी, गोविंद पाडवी, राजू जोहरी, गुलाब जोहरी, दिलीप जोहरी आदी मान्यवर उपस्थित होते. लाभार्थ्यांनी या योजनेसाठी सरकारचे आभार मानले. या कार्यक्रमाचे आयोजक अमन जोहरी व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले होते.